सोयगाव शहरासह तालुक्यात धुळीवंदन सण उत्साहात साजरे. आज दिनांक चौदा मार्च दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सोयगाव शहरासह तालुक्यात धुलीवंदन सण उत्साहात साजरा करण्यात आला. सोयगाव तालुक्यात मोठ्या संख्येने बंजारा समाज असल्याने बंजारा समाजाच्या वतीने धुलीवंदन निमित्त विविध पारंपरिक गायनांचे आयोजन करीत व धुली सणानिमित्त भावनिक गीतांचे आयोजन करण्यात येते. यावेळेस बंजारा समाज एकत्र येऊन मोठ्या संख्येने पारंपरिक गीताचे व नृत्यांचे आयोजन करतात. धुलीवंदन सण हा पारंपरिक असल्याने या धुलीवंदन सणाला बंजारा समाजाचे सर्व समाजबंधू एकत्र येऊन मोठ्या संख्येने गायन व तसेच पारंपरिक नृत्य करत सदरील सण साजरा करतात. सदरील सणाच्या निमित्ताने सोयगाव शहर पोलिसांच्या वतीने मोठा बंदोबस्त देण्यात आला होता. तसेच फर्दापूर पोलिसांच्या वतीने फर्दापूर होळी सणानिमित्त मोठा बंदोबस्त देण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली फर्दापूर पोलीस ठाण्यातील सावळबारा व विविध गावांमध्ये बंजारा समाज मोठ्या संख्येने असल्याने सदरील पारंपरिक नृत्य व गायनाचे कार्यक्रम असतात. या अनुषंगाने फर्दापूर पोलीस ठाण्याच्या वतीनेही बंदोबस्त देण्यात आला, अशी माहिती फर्दापूर पोलीस ठाण्याच्या वतीने माध्यमांना देण्यात आली आहे.